यावर्षी तर आम्ही तुमच्याकडनं सेम अशी अपेक्षा करत आहोत. जे आता 12th मध्ये आहेत, त्यांनी सुद्धा यांचा आपण नक्कीच हे अनुकरण करायला पाहिजे, आणखी जबरदस्त मार्क घ्यायला पाहिजे. मला असं वाटतंय नक्कीच आणखी आपलं लातूर महाराष्ट्रामध्ये आणखी RCC चमकेल तुमच्यामुळे. येस की नाही?
माझं नाव मंजुश्री खंदारे. मी अंबाजोगाईची, गाव भंडारवाडी, मी रेणापूर तालुका, जिल्हा लातूर इथली आहे. राहायला अंबाजोगाईला आहे. माझ्या मुलाचं पूर्ण शिक्षण अंबाजोगाईला योगेश्वरीमध्ये झालेलं आहे. मी माझा मुलगा सेमीमधूनच आलेला होता, पूर्वीपासून तो हुशारच होता. आता पण 11वी 12वीला त्यानं निर्णय घेतला लातूरलाच राहायचंय मला म्हणून. आणि विशेष म्हणजे तो हॉस्टेलला होता. विशेष म्हणजे माझा मुलगा हॉस्टेलला होता. मला माझे आई वडील म्हणजे माझ्या सरांचे माझ्या घरी असल्यामुळं मला माझ्या मुलापाशी राहता आलं नाही. त्याच्यामुळं माझा मुलगा एकटाच होता तिथं हॉस्टेलला. मी फक्त रविवारी येत होते मुलापाशी. परंतु त्यानं अभ्यास किती केला, कसा केला, कसा करायचा याच्याकडे मात्र माझं पूर्ण लक्ष होतं. तू आज ट्युशनला आलास ना, मग ट्युशन आल्यानंतर तुला आज काय शिकवलं, तुझं काय झालं आज अभ्यास, हे सगळं विचारून घेणं. तुझी एक्झाम कशी झाली, तुझ्या एक्झाममध्ये तुझ्या टेस्ट सिरीज कशा गेल्या, हे सगळं विचारणं, त्याची चौकशी करणं, ह्या गोष्टी मी त्याला फक्त सपोर्ट करत राहिले. फक्त त्याला एकच सांगितलं की बाळा, तुला जरी मार्क कमी आले तर तू घाबरू नकोस, तू फक्त पुढे चल, ऑटोमॅटिक यश तुझ्या पाठीमागे येते. आणि ते माझ्या मुलानं करून दाखवलं. परंतु ह्याचं मेन श्रेय आहे ते कधी RCC देते मी, विशेष म्हणजे मोटेगावकर सरांना देते. हे झाली माझी मुलाची ओळख. पण आता खरं RCCची ओळख आहे. मी इथल्या स्टाफला, माझ्या सरांना, माझ्या मुलाला ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या सरांना आणि विशेष म्हणजे मोटेगावकर सरांना मी खरंच मनपूर्वक धन्यवाद देते. त्यांनी माझ्या मुलाला घडवलं, इथपर्यंत आणलं, या क्षणापर्यंत मी आज इतकी अंतःकरणातून खुश आहे की त्यांच्यामुळं माझा मुलगा आज लाखो विद्यार्थ्यांमध्ये चमकतोय. फक्त सरांमुळे. धन्यवाद सर, खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि ज्यांनी माझ्या मुलाला प्रत्येक क्षणाक्षणाला साथ दिली, प्रत्येक आन्सर क्वेश्चनसाठी, परीक्षेमध्ये कुठं चुकलं कुठं बरोबर आहे त्या गोष्टीसाठी साथ दिली. फक्त एकच विद्यार्थी आहे माझा, आहेत दुसरे 6 आहेत, ते इथं हजर नाहीये, परंतु पुढच्या वेळेस ह्याच ठिकाणी 100 विद्यार्थी दिसलेच पाहिजेत. आणि त्या पद्धतीनं इथले सर्व शिक्षक तशी मेहनत घेतात. माझ्या मुलाची करून घेतलेली आहे तसं इथले शिक्षक, पूर्ण शिक्षक तळमळीने तुमची मेहनत करून घेतात तुमच्याकडून. त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ.
कुछ किए बिना कोशिश करने वालों की. तुमचा आवाज आरसीसीच्या ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत. खंडाळेताईच्या ठिकाणी 2000 समस्या कोण उभा राहणार आहे?
ध्येय ठेवा, निश्चित असं ध्येय ठेवा आणि त्याचा एक रोड मॅप तयार करा. रोड मॅप तयार केल्याच्या नंतर अभ्यासाला लागा. दररोजचा 14 असो, 15 असो, तास तास अभ्यास करा, रिकॅप करा, परत परत रिव्हिजन करा, परत परत रिव्हिजन करा. यश मिळतंच, अपयश सुरुवातीला येत असतं. आता मी पाहिलेलं आहे, प्रत्येक वेळेला असं नाही की पेपरमध्ये चांगले मार्क मिळतात, नाही, तसं होत नाही. टेस्ट झाली की आम्ही एक 3-4 मिनिटं बोलत होतो डेली, 3-4 मिनिटं पेपर झाल्याच्या नंतर की तर फक्त मी एवढं सांगेन की त्याला असं सांगितलं की तुला जे येतं ते चुकू द्यायचं नाही, तुला जे येतंय ते चुकू द्यायचं नाही, बाकी नाही येणार तर राहू दे, पण सिली मिस्टेक जे म्हणतात, जे येत असताना चुकतं ते करायचं नाही. आणि या परीक्षेमध्ये हा फायदा झालेला आहे की यामध्ये वेळ कमी पडला, पेपर थोडासा वेगळा होता हे तुम्हाला माहितीच आहे. 5 मिनिटाचा वेळ कमी पडला, 7 क्वेश्चन राहिले, ते जर झाले असते एक 4 मिनिटामध्ये होणारे होते. किती? 4च मिनिट. टाइम is मनी म्हणतात ते हेच आहे. फक्त अभ्यास रेग्युलर व्यवस्थित करत राहा, यश मिळतं नक्कीच. धन्यवाद सर.
प्रत्येक पालकांची भावना व्यक्त केली, सरांनी प्रत्येक पालकांची भावना व्यक्त केली. नक्कीच आपणही आपल्या वडिलांना या ठिकाणी पाहावं आणि असंच जिद्दीनं अभ्यास करावा. पुढचे त्या जे आता 12th मध्ये आहेत, पुढचे 3 ते 4 महिने खूप महत्वाचे आहेत.